मंत्री Girish Mahajan सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया तिकडे.
भी पुलिस ने कई लाठीचार्ज दोपहर में भी 2 बार भी नहीं किया, लेकिन अभी हम हटेंगे ही नहीं, रात भर यही बैठेंगे तो बाकी लाखों लोग जाएंगे कहाँ, कैसे करेंगे हम लोग भी? तो इसीलिए थोड़ा छोटा सा ऑपरेशन, ये ऑपरेशन बोल नहीं सकते, आपने ही बताया, बस तुरंत ट्रेन तुरंत शुरू हो जाएगी, तुरंत शुरू हो जाएगी.
देखिए जैसी सिचुएशन, सर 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 इस तरफ.
राजकीय फायदा म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या पोटामध्ये फार मोठा गोळा उठलेला आहे. खरं म्हणजे त्या घटनेचा या घटनेचा काही संबंध नाही, पण जाणीवपूर्वक पोस्टर अगदी असे सुंदर असे पोस्टर छापून त्यांनी या ठिकाणी ते आणलेत आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर दिवसभर 10 तास झाले, 12 तास झाले त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं इतकी पातळी विरोधकांनी सोडावी, मला ह्याचं खरं कमाल वाटते. म्हणजे ही घटना कुठली आहे, त्याची तीव्रता काय आहे, गंभीरता किती आहे हे आपण बघत नाहीये. फक्त आमचा राजकीय फायदा कसा होईल यासाठी काही ठराविक लोकांना इथे सोडून दिलं मी म्हणेल, काही ठराविक लोक. आणि तुम्ही आता बघा या ठिकाणी आंदोलनकर्त्यामध्ये स्थानिक लोक किती आणि बाहेरचे लोक किती, हे आता सिद्ध होईल, कारण कॅमेऱ्यामध्ये सगळे आलेले आहेत. हे जे सगळ्यात जास्त आक्रमक लोक होते, कुठे अधिकार सगळ्यांना आहे आंदोलन करण्याचा, पण अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना सोडून द्यायचं, त्यांना तुमच्याशी बोलायला लावायचं, इथे मुद्दाम शासन विरोधी पोस्टर बॅनर लावायचे. मला वाटतं ही घटना, त्याची तीव्रता, त्याची गंभीरता हे ओळखून आपण राजकारणापासून दूर राहून आपल्याला सर्वांनी विचार करणारी सगळी गोष्ट आहे, मन सुन्न करणारी गोष्ट आहे आणि म्हणून त्याचा विचार त्या पद्धतीने झाला पाहिजे. इथे कोणी राजकारण करू नये अशी माझी विनंती आहे. आता किती जण ताब्यात गेला अजून मला आकडा माझ्याकडे आलेला नाही, मी विचारलेला नाही. मी दुपारपासून इथेच आहे, मी सगळ्या घटनेवर लक्ष ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय देवेंद्रजी गृहमंत्री आहेत, त्यांच्याशी मी फोनवर सारखा संपर्कामध्ये आहे. आता आकडा कळेल, पण आधी पोलीस जखमी आहेत त्यांनाही मी त्या ठिकाणी बघून घेतो. काही प्रवासी आहेत, मला वाटतं कोणी त्याच्यामध्ये जखमी, तुम्ही बघितलं की कोणी प्रवासी याचे जखमी झालेला नाही किंवा इथले आंदोलन करते कोणी या ठिकाणी जखमी झालेले नाही माझ्या माहितीप्रमाणे अजून तरी असतील तर त्यांनाही मी बघेल. नहीं, क्या कार्रवाई करना, इन लोगों को शर्म आनी चाहिए. मुझे ऐसे लगता है कि ये घटना कितनी गंभीर है, कितनी दर्दनाक है. एक छोटे 3-4 साल के बच्चे के साथ कोई ऐसे व्यवहार करता है, अत्याचार करता है और उसके बावजूद हम अपने पोस्टर बैनर लेके अपने कार्यकर्ताओं को 4 लोगों को यहाँ खड़ा कर देते हैं. मैं आपको बता दूंगा ये पोस्टर लेके कौन लोग खड़े और किसके करके. ये आपके कैमरे में, ये 10 घंटे से कैमरे में यही लोग, ये 10-12 लोग वही पोस्टर बैनर लेके वहीं पे खड़े हैं. तो ये कौन है, किसके संबंधित है? बिल्कुल राजनीति इसमें की जा रही है, इसमें राजनीति की जा रही है, मुझे ऐसे लगता है, और ये शर्म की बात है, मैं ये भी कहूंगा.
Thank you, thank you, thank you sir, thank you.
तर मंत्री गिरीश महाजनांची प्रतिक्रिया आपण पाहिली, ते नेमकं काय म्हणाले ते देखील आपण बघितलं. हा अत्यंत गंभीर मुद्दा होता, मात्र या मुद्द्याचा सुद्धा राजकीय फायदा घेतला जातोय की काय अशी शंका देखील त्यांनी यावेळेला व्यक्त केलेली आहे.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर अत्यंत बारकाईनं आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास चौफेर महाराष्ट्रामध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा फक्त ABP Majha.